या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर 7774860121. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सप्तशृंगी गडावर होणाऱ्या नवरात्रोत्सव 2025साठी प्रशासनाने व्यापक नियोजन सुरू केले आहे. चिंतन हॉलमध्ये झालेल्या बैठकीत स्वच्छता, वाहतूक, आरोग्य व आपत्कालीन व्यवस्थांवर विशेष भर देण्यात आला. भाविकांच्या सोयीसाठी एसटीच्या अतिरिक्त बस फेऱ्या, घाटमार्ग दुरुस्ती, क्रेन व आपत्कालीन साधनसामग्रीची तयारी करण्याचे आदेश देण्यात आले. आरोग्य विभागाला औषधसाठा, डॉक्टर व उपचार केंद्र सज्ज ठेवण्याचे निर्देश दिले गेले. बैठकीत रोपवे प्रशासनावर प्रश्नचिन्हे उपस्थित झाली. CSR फंडाचा वापर, स्वच्छतेबाबत कार्यवाही तसेच रोपवे कार्यालयाचे ऑडिट करण्याची मागणी झाली आहे. दरम्यान घाटमार्गावरील अपूर्ण कामामुळे वाहतूक कोंडीचा धोका असल्याने ते तातडीने पूर्ण करावे, अशी मागणी उपसरपंच संदीप बेनके यांनी केली. तसेच धुक्यामुळे होणाऱ्या अडचणी टाळण्यासाठी रिफ्लेक्टर व पथदिवे पिवळ्या रंगाचे बसवावेत व विद्युत पोल सुरक्षित करावेत, अशी मागणी ट्रस्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे यांनी केली.